कारंजा लाड येथील संस्कृती महिला मंडळाच्या वतीने विद्याभारती कॉलेजमध्ये महिलांसाठी आणि मुलींसाठी आत्मबल आणि सुरक्षा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सध्याच्या काळात वाढत चाललेले गुन्हे, महिलांवरील अत्याचार, छेडछाड तसेच व्यसनाधीनतेमुळे घडणाऱ्या गंभीर घटनांच्या पार्श्वभूमीवर हे शिबिर अत्यंत महत्त्वाचं ठरलंय. आजच्या घडीला मोबाईलचा अतिवापर, विविध व्यसने आणि विकृती यामुळे समाजात गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच घडलेल्या मालेगाव येथील चार वर्षाच्या मुलींवरील अत्याचार आणि हत्येसारख्या घटनांनी समाज हादरून गेलाय. अशा घटनांमुळे महिलांच्या आणि मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून स्वतःचं संरक्षण स्वतःच कसे करावे याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्कृती महिला मंडळाच्या अध्यक्षा दीपिका देवळा तर उपाध्यक्ष सपना संघवी उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य आर एम पाटील, विद्याभारती कॉलेज कारंजा, वर्धमान फाउंडेशनचे अध्यक्ष गौरवजी लाठिया, भाजपचे ज्येष्ठ नेते निशाजी गोलछा, माजी नगराध्यक्ष दामजीर पाटील तसेच कार्यक्रमाचे मार्गदर्शक विनय लोढा उपस्थित होते. या प्रशिक्षण शिबिरात मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुरक्षा पद्धती, आत्मविश्वास वाढवण्याचे उपाय, धोक्याच्या प्रसंगी कशी प्रतिक्रिया द्यावी तसेच मानसिक बळ कसे निर्माण करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला विद्याभारती कॉलेजमधील बहुसंख्य विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी या उपक्रमाचे स्वागत करत अशा प्रकारचे उपयुक्त प्रशिक्षण कार्यक्रम नियमितपणे राबवावेत अशी मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
नारी अबला नहीं सबला कहलाती है, चूल्हा चौकी से ऊपर उठकर अंतरिक्ष में तिरंगा लहराती है. आपको ये सूचित करते हुए मैं अत्यंत खुशी हो रही है कि संस्कृति महिला मंडल कारंजा लाड की ओर से हमारी बेटियों की सुरक्षा के लिए दो दिवसीय आत्मरक्षा सुरक्षा प्रशिक्षण शिविर रखा गया है. इसमें कारंजा की लगभग तीन सौ से चार सौ लड़कियों ने उत्स्फूर्त भाग लिया और हमें बहुत अच्छा प्रतिसाद दिया. हम चाहते हैं कि भविष्य में भी हमारी ओर से ऐसे प्रोजेक्ट होते रहे और आप सभी का सहयोग हमें मिलता रहे. धन्यवाद.